स्वयंपाकात स्वादाची जान डीएम मसाले तुमच्या घराची शान छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूरकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले मटन मसाला चिकन मसाला धणे पावडर गरम मसाला बिर्याणी मसाला तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले संपर्क दिव्याताई मग मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न नमस्कार मी तेजस्विनी मगदूम एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहुयात ठळक घडामोडी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी संभाजी महाराज की इचलकरंजीच्या इतिहासामध्ये दुसरं मानाचं पान शिवतीर्थच्या उद्घाटनानंतर वाघाच्या छाव्याचं इचलकरंजी मध्ये आगमन होतंय ना भूतो ना भविष्यती शिवतीर्थचा कार्यक्रम आपण सर्वांनी पार पाडला आणि एक फोटो झळकला शिवाजी महाराजांचा पुतळावर अश्वारूढ तळ्यार आहे आणि त्याच्या समोरनं शंभू राजे निघालेत शिव छत्रपती शंभू राजांच्याकडे पाहतायत हा इचलकरंजीतला फोटो सगळ्या देशभर गेला आणि शंभू राजांचा आगमन इच्छलकरंजी मध्ये झालं छावा आज अवतरलाय आणि त्याच्या उद्घाटनासाठी त्यांनी औरंग्याचं नाव औरंगाबाद पासून बदलून छत्रपती संभाजीनगर केलं तर राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत मी तमाम इचकरंजी वासियांच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून हात पोर जोडून टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे मनापासून मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत इथं उपस्थित असणारे ज्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आग्रह धरला आणि एकनाथ शिंदे साहेबांनी साहेब साथीव ह्या पुतळ्याची परवानगी एका दिवसात दिली <पत्राँगा> आणि हा पुतळा उभा राहावा याच्यासाठी म्हणून मी असेन आमदार साहेब असतील सर्व शिवप्रेमी असतील इचलकरंजीच्या आम जनतेनं जंग जंग पिछाडला आणि आज शिवप्रभूंचा छावा अवतरला याचा सगळा श्रेय माझ्या इचलकरंजीतील तमाम नागरिक बंधू भगिनींना आहे या सगळ्यांच्या विचारानं विळे गुरुजींच्या आशीर्वादानं ही एक नवी क्रांतीची ज्योत इचलकरंजीमध्ये मध्ये लहरते या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय चंद्रकांत दादा उपस्थित त्यांनी मनोगत व्यक्त केलं नाही अजून व्यक्त करायचे ते आदरणीय पालकमंत्री आमचे नेते सन्माननीय प्रकाशरावजी आबिटकर तरुण युवक नेतृत्व आपले धडाडीचे आमदार सन्मान्य राहुलजी आवाडे उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक हळवणकर साहेब माने साहेब आदरणीय महाडिक साहेब मी मुद्दामून आयुक्तांचं सुद्धा कौतुक करीन की साडेआठ महिन्यात हा पुतळा उभा करण्यासाठी महापालिकेनं खऱ्या अर्थानं योगदान दिलं आणि अतिशय कमी वेळेमध्ये आपण हा पुतळा उभा करू शकला हाती घोडे तोफ तलवारे पौषत तो तेरी सारी है पर जंजीर में खडा राजा मेरा सबे शिवछत्रपतीच्या छाव्याचं आगमन होत असताना पिचलकरंजी मध्ये एक चैतन्याचं वातावरण आज खऱ्या अर्थानं आहे मला मदून या ठिकाणी सांगितलं पाहिजे आभार मानले पाहिजेत ते आपल्या सर्वांचे गुरुजींचे की पहिल्यांदा हा संकल्प घेऊन त्या निमित्ताने या ठिकाणी काम केलं आणि प्रकाश आवाडे साहेब आमदार असताना त्यांचीही स्वतःची इच्छा होती की ह्या चौकामध्ये या ठिकाणी पुतळा उभा राहावा मी मुद्दामून सांगेन संभाजी चौकामध्ये आपण एखादा कार्यक्रम घेऊ तिथेही या ठिकाणी कार्यक्रम घेऊ पण छत्रपतींचा शावा रांगेमध्ये इथं येऊन उभा राहिला आणि अवतरला आहे हे आमच्यासाठी मानाचं आणि माना पान आहे निश्चितच खासदार म्हणून त्या पायरीचा दगड होण्याचा सन्मान सुद्धा मला मिळाला शिवतीर्थाचा अर्पण सोहळा हळवणकर साहेब आपण सर्वांनी स्वामी वहिनींनी माझ्या हस्ते आपण या ठिकाणी घडवलात आणि माझं भाग्य आहे की शंभू तीर्थाचा सुद्धा पायाचा पहिला दगड खासदार म्हणून मला होता आलं आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं साहेब आणखी एक काम आपण या ठिकाणी केलंय अनेक गाव असतील ते हिंदुत्व मानत असतील आमचं इच्चलकरंजी हिंदुत्व जगतय आणि इच्चलकरंजीच्या आम जनतेनं भगव्याची झालर आणि त्याची लाज कायम त्या ठिकाणी ठेवले माझ्याच लोकसभा मतदारसंघातील आपल्या निर्णय घेतला केंद्राची त्याला परवानगी मिळाली साहेब इस्लामपूरचं नाव बदलून सुद्धा ईश्वरपूर करण्याचा निर्णय या शासना त्या ठिकाणी घेतला आम्हा सर्वांना प्रेरणा देणार बहुजन समाला अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन स्वतःची प्राणाची आहुती देव देश आणि धर्मासाठी देणारं शिवप्रभूंच्या छाव्याचं चा। हे प्रतिकृती या ठिकाणी उभी राहते आणि मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याला वंदन करण्यासाठी इचलकरंजी मध्ये येत आहेत हेच आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे मी आम्हा सर्वांच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो त्याचबरोबर साहेब इचलकरंजी मध्ये विविध विकास कामांना चालना आपण या ठिकाणी देत आहे इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न बाकी विसरू नका आपण शब्द दिलाय तो शब्द बाकी आपण पुरा करावा एवढी कळकळीची विनंती खासदार म्हणून या ठिकाणी आपल्या पायाशी करतो आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत शिवाजी महाराजांच्या सुपुत्राचं दर्शन घेण्यासाठी इचलकरंजी सज्ज झाले सात दिवस सोहळा सुरू आहे आणि आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ती लोकार्पण होतोय दादा पाठीशी येऊन उभा राहिलेत मी भाषण संपवताना एवढंच सांगणार आहे इचलकरंजीच्या तमाम नागरिकांच्या स्वप्नातला हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय सात दिवस हा कार्यक्रम चालू आहे आणि आज त्याचा समारोप त्या ठिकाणी होतोय दिमागदार सोहळा या ठिकाणी शिवप्रेमी आज रस्त्यावर उन्हा तानाची त्यांनी परवा केलेली नाही राजाचा या ठिकाणी उभा राहतोय त्याच्या सलाम करण्यासाठी त्याला मुजरा करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व शिवप्रेमींचं मी मनापासून ऋण आणि आभार व्यक्त करून माझं लांबलेलं मनोगत संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र